पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील आता आपण पिसर्वे गावामध्ये आहोत. तर तर पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील या मार्गावरती रस्ता रुंदीकरण आणि कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम सुरू आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी, काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टदारांनी व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी कोणतीही पूर्वसूचना न देता किंवा कोणतीही काळजी न घेता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मुरुमाऐवजी काळी माती टाकली आहे. त्यामुळे या पिसर्वे गावचे ग्रामपंचायतचे उपसरपंच चंद्रकांत विठ्ठल कोलते हे एक प्रचंड आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांनी अक्षरशः काम बंद पाडले आहे. या ठिकाणी आपण पाहताय की मशीनच्या साहाय्याने मुरुम टाकण्याऐवजी माती टाकल्यामुळे चंद्रकांत विठ्ठल कोलते हे जे उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते आहेत पिसर्वे येथील, हे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि खरं तर हा या रस्त्यावरती टाकलेली काळी माती काढण्यासाठी प्रयत्न चालू आहे. रुंदीकरण आणि सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. मात्र या कॉन्ट्रॅक्टदाराकडून हलगर्जीपणा केलेला पाहायला मिळत आहे. खरं तर या रस्त्यामध्ये मुरुम टाकण्याऐवजी डायरेक्ट शेतातील माती आणली आहे. पूर्ण काळीभोर माती आपण या ठिकाणी पाहत आहात की पूर्ण काळीभोर माती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर रस्त्याचं करत असताना मुरुम टाकण्याऐवजी या अ, संबंधित अधिकाऱ्यांनी, या काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टदारांनी या ठिकाणी शेतातील काळी माती आणून टाकल्यामुळे नागरिकांच्या मोठा मनस्ताप पाहायला मिळत आहे. नागरिक नागरिक या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत आणि या रस्त्याचे काम तुर्तास बंद करण्याचे नागरिकांनी संबंधित अधिकाऱ्यांनाही सांगितलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये बघूयात की आपण हा माती काढून या संबंधित विभागाकडून मुरुमीकरण करण्यात येत आहे का?